तर महाराष्ट्राला अर्थसंकल्पातून काय मिळालं असा सवाल उपस्थित करत विरोधकांनी या अर्थसंकल्पावर टीका केली आहे. तर महाराष्ट्राला अर्थसंकल्पात काय मिळालं असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलेला आहे आणि विरोधकांनी केंद्रीय अर्थसंकल्पावर टीका केली आहे. केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये अनेक घटकांना केंद्रस्थानी ठेवून काही तरतुदी केलेल्या आहेत. मात्र विरोधकांनी या अर्थसंकल्पावर टीका केलेली आहे. महाराष्ट्राला या अर्थसंकल्पातून काय मिळालं असा सवाल उपस्थित करत विरोधकांनी या अर्थसंकल्पावर टीका केली आहे.
महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख, महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास.
ते महाराष्ट्राकडे, विदर्भाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. इथं शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत, त्यांच्यासाठी काहीही इथं दिसत नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं जनसामान्याला त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्यासाठी इथं शून्य गोष्टी केलेल्या आहेत. हे जे बजेट आहे हे फक्त म्हणजे महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे असं दिसत आहे. एकनाथ शिंदेंना काही मिळालेलं नाही आहे आणि महाराष्ट्राला पूर्णपणे रिकामं ठेवलेलं आहे.
जो महाराष्ट्र देशात सर्वाधिक महसूल देणारं राष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राच्या वाट्याला मात्र अक्षरशः तोंडाला पानं पुसलेली आहेत. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की जे ट्रिपल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात आहे, जे वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसाठी हे दिल्लीच्या वाऱ्या करत असतात, ते ट्रिपल इंजिन सरकार नेमकं काय करतंय? मग त्या ट्रिपल इंजिन सरकारचं या सरकारमध्ये काही भूमिका आहे असं आत्ताच्या एनडीए सरकारला वाटत नाही का?